नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे एकाच गळ्यावरती दोन डिझाईन. बघूया कशा बनवायच्या अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण पूर्ण उंची आणि अधिक एक इंच अशी साडेतेराची उंची घेतली, साडेआठची आपण घेतली घडी याप्रमाणे, आणि त्याचा मोंढा घेतला आपण पाच इंच, सव्वा इंचावर आपण दिला मोंढ्याचा आकार. सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घेऊन उंची घेतली दहा इंच, खाली अडीच ते पावणे तीन इंच गळा रुंदी घेऊन गोल गळ्याचा आकार दिलाय. बघू शकता तुम्ही, आपण अस्तर आता ब्लाऊज पिसावर ठेवायचंय आणि व्यवस्थित असं सगळीकडनं ते शिवून घ्यायचंय. जास्त सिल्की कपडा असल्यामुळे पहिले आपण गळ्याला शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे काय होईल, व्यवस्थित असा गळ्याचा आकार तयार होईल. आपला अस्तर जॉईंट झालं, त्याच्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून. त्याच्यानंतर आपल्याला मारायचे टक्स, खाली अर्धा इंच पकडून वरती साडेचार इंचावर असे दोघंही टक्स आपल्याला मारून घ्यायचे. बघा, ह्याप्रमाणे आपले टक्स मारून झाले. आता आपल्याला कमरेला लगेच पट्टी पण लावून घ्यायची आहे. तर पट्टी आपण आधी एक बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे आणि नंतर ती आपल्याला अशी वरती ठेवून ती शिवून घ्यायची. तर शिवता शिवता मध्ये पाठीच्या सेंटरला एक चुनी टाकायची पट्टीला, त्याच्याने काय होईल, पाठीचा भाग वरती उचकत नाही, एकदम फिनिशिंग मध्ये बसतो ब्लाऊज घातल्यानंतर. बघा, याला दाबटीप द्यायची आणि पट्टी अशी आपल्याला मध्ये फोल्ड करून पुन्हा एकदा त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे अगदी व्यवस्थित आणि सावकाश स्टेप बाय स्टेप आपल्याला ब्लाऊज रेडी करायचं असतं, तर त्याची मग काय होतं, फिनिशिंग वगैरे सुंदर येते. बघू शकता तुम्ही, आपला पाठीचा भाग हा रेडी झालेला आहे. गळपट्टी आपल्याला नंतर लावायची आहे, तर तो भाग आपण बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर आपल्याला हा दुसरा कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्याची रुंदी घेतली आपण चार इंच आणि खूप मोठी लांब पट्टी आपण ती घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, ती पट्टी आपल्याला अशी फक्त फोल्ड करायची आहे आणि पूर्ण पट्टीला एक कडेकडेने एक शिलाई मारून घ्यायची. अगदी सुंदर आणि सावकाश अशी शिलाई मारल्यानंतर आपली छान अशी डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, डिझाईन कशी आहे हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि माझ्यासोबत तुम्ही ट्राय करा. खूपच सुंदर डिझाईन आहे, कोणत्याही ब्लाऊजवर अगदी उठून दिसेल आणि तुमच्या साडीचा आणि तुमचा असा लुक बदलून जाईल. बघू शकता तुम्ही, ही पट्टीला आपण ना कडेकडेने शिलाई मारून घेतली. आता त्या पट्टीची आपल्याला फ्रिल बनवायची. तर बघा, आपण थोड्याशा अशा मोठ्या मोठ्या प्लेट टाकणार आहे त्याला, जास्त छोट्या प्लेट नाही टाकायच्या आहे आपल्याला, फक्त मोठ्या मोठ्या साधारण अशा प्लेट टाकून घ्यायच्या. पूर्ण फ्रिल बनवून घ्यायची ही.
बघा आपली फ्रिल बनवून झाली. आता आपण त्या गळ्याच्या असं कडेला ठेवून कडे कडेने अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई सुद्धा आपली मारून झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला आता लागणार आहे चौकोनी तुकडा, तो पण आपण येलो कलरचा वापरणार आहे. जसं आपण ब्लाऊजचा कपडा आहे त्याच कलरचा आपल्याला कपडा वापरायचा आहे. बघा हा तीन बाय तीनचा हा चौकोनी तुकडा आपण घेतलाय, त्याचा फक्त आपल्याला असा त्रिकोणी शेप देऊन आणि त्याच्या बन त्याच्या असे त्रिकोण त्रिकोण बनवायचे खूप सारे. हे बघा आपण ते उरलेला जास्तीचा जो कपडा आहे शिलाईपासून बाहेर तो कट करून घ्यायचा आहे आणि असे आपण बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आता जी फ्रिल लावली आपण त्याच्यावरती जि-, जिथे जी शिलाई मारलेली फ्रिलला त्याच्यावरतीच ही शिलाई आली पाहिजे, अशा हिशोबाने आपल्याला ते त्रिकोण ठेवायचे आणि शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी सुंदर असा आपला तो गळा तयार झालेला आहे आणि आता त्याला कॉन्ट्रास्ट आपण पायपिंग करणार आहे. अगदी सुंदर असा ब्लाऊज तयार होणार आहे. बघा आपण त्याला कॉन्ट्रास्ट पायपिंग करणार आहे. साधारण एक दीड इंचाची आपण दीड इंचाची आपण पट्टी घ्यायची आणि फक्त अशी वरतून त्याला शिलाई मारून घ्यायची. सा-, सरळ अशी पट्टी ठेवली आपण, फक्त पट्टी काढताना क्रॉस काढली आणि अशी ठेवून त्याला शिवून घ्यायचे. बघा मैत्रिणींनो अगदी सुंदर आता लग्नाचा पण सीझन आलेला आहे, तर हा आपला नवरीच्या हळदीचा ब्लाऊज आहे. तर कशी डिझाईन वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचंय. अगदी सुंदर अशी आपण डिझाईन बनवली ब्लाऊजला. बघा आपली कॉन्ट्रास्ट पायपिंग तयार झाली. आता आपल्याला नॉट लावायची आहे, तर नॉटला सुद्धा आपण कॉन्ट्रास्ट कलरचं लटकन बनवणार आहे. लटकन सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, पण आता सुद्धा दाखवणार आहे. तर बघा आपण दोन असे चौकोनी तुकडे काढायचे आहेत. बघा असे मोठे मोठे दोन तुकडे आपण काढले चौकोनी, फक्त ते सरळ करून घ्या आणि त्याचा सुद्धा असा त्रिकोण करून असा त्रिकोण करून आणि तो शिवून घ्यायचा आहे. शिवून घेतला की त्याला त्या लटकनला फिनिशिंग येईल, नाहीतर मग काय होतं नीट शिवता नाही येत. बघा हे दोन्ही टोकं आपण मध्ये घेतले, त्याच्यामध्ये ती नॉट ठेवून आणि एक शिलाई मारून घ्यायची. बघा आपलं एक लटकन तयार झालं, त्याचप्रमाणे आपल्याला दुसरं सुद्धा लटकन बनवून घ्यायचंय. हे बघा दोन्ही टोकं आपण मध्ये फोल्ड करून त्याच्यामध्ये नॉट ठेवून पुन्हा एकदा असं दुमडून आणि त्याला मारायची शिलाई, की आपलं अगदी सुंदर असं नॉट तयार होतं.
बघा, आपण एकाच गळ्यावरती दोन डिझाईन बनवल्या आज. अगदी सुंदर आणि सोबर अशी दिसणारी डिझाईन आहे, तर नक्कीच ट्राय करा मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि अगदी कमी वेळात आपण ही डिझाईन बनवलेली आहे. बघा, आपण आता नॉट बांधून बघूया आणि पुन्हा एकदा जवळून आपला ब्लाऊज बघूया कसा झालाय. अगदी सुंदर असा आपला ब्लाऊज झालाय तयार.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि सुंदर अशी सोपी ब्लाऊज डिझाईन आज आपण बनवली, तुम्ही नक्की ट्राय करा. पण अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.